सो माझं अख्खं नाटक पाठ होतं. तर त्यावेळेला एकदा प्रॉब्लेम असा झाला की समीर चौगुलेचा प्रॉब्लेम झाला, समीर दादाचा. सो त्यावेळेला असं होतं की स- त्याचं कसं होतं, बरेचसे पंचेस त्याच्या डोक्यावरती असतात, त्याचे त्याचे केस कमी आहेत त्याच्यावरती, आणि मला तर खूप केस. मग काय करायचं, मग मी समीर दादाचा रोल करायचा म्हणून मी माझे केस झिरो मशीन मारून घेतले होते. सो मला ना समीर दादा एक प्रयोगासाठी नसायचा, मी झिरो मशीन मारायचो. मग दोन तीन महिने तो असायचा, तोपर्यंत पुन्हा केस यायचे आणि पुन्हा तो गेला की पुन्हा मला झिरो मशीन मारायला लागायची.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. Google आईचा ट्रेलर नुकताच लॉन्च झालेला आहे आणि त्यानिमित्ताने Google आईमधले गोड दोन कलाकार माझ्याबरोबर आहेत, प्राजक्ता आणि प्रणव. हाय,
हाय.
हाय, मस्त, एकदम छान.
कसे आहात? सगळ्यात आधी खूप खूप अभिनंदन Google आईसाठी. मला सांगा, आपण फिल्मबद्दल तर बोलूच, पण Google Aai खूप आधी शूट झालाय, मला वाटतं दोन तीन वर्षापूर्वी तो सगळा शूट करून झालाय.
नाही, आत्ता आत्ता जस्ट शूट झालंय.
मागच्या वर्षी,
हो, एक
एक वर्ष आधी.
सॉरी, मला असं कळलं की तो दोन तीन वर्ष आधी झाला.
कंप्लीट झालं. नाही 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 नाही.
पण ठीक आहे, मध्ये बरेच महिने गेलेत आणि आता आज फायनली ट्रेलर आपल्या भेटीला आला. ही वाट बघण्याची प्रोसेस साधारण कशी होती तुमच्यासाठी?
अ, खरं तर याचं शूटिंग ते टप्प्याटप्प्यामध्ये झालं. म्हणजे आधी आम्ही अ, घरातले सीन्स वगैरे केले, नंतर हैदराबादला आमचं स्केड्यूल लागलं, मग परत अगेन पुण्यात काही दिवस आम्ही शूट केलं, मग अगेन आम्ही केरलाला गेलो, तिथे सॉन्गचं शूट केलं. सो असा एक वर्षाचा पिरियड आमचा अ, त्या सगळ्या गोष्टींमध्येच आम्ही होतो, शूट करत राहिलो वगैरे. आणि आता सगळी प्रमोशनची धावपळ चालू आहे. त्यामुळे अ, आमची जी प्रतीक्षा आहे ती प्रेक्षकांसोबतच सव्वीस जुलैला संपणार आहे.
अम, म, हा ना, काय होतं माहिती आहे का, याच्यात खूप एक्साइटमेंट होती, खूप उत्सुकता सुद्धा होती. याचं कारण काय माहिती आहे का, की आम्हाला ना सिनेमा असं आपण दाखवतात ना एकदा की बघूया यार आपण सगळे बसून, असा सिनेमाच दाखवला नाही. आम्ही डबिंगमध्ये बघितलाय तो बघितलाय. ते पण कसं होतं, डबिंग करत असताना आपण अ, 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 आपल्या रोलवरती फोकस असतो, आपले डायलॉग्स नीट आले पाहिजेत आणि या सगळ्या गोष्टी असतात. सो त्याच्यामुळे त्या टेन्शनमध्ये ना आपण असा सिनेमा म्हणून सिनेमा बघत नाही ना कधीच. आणि आमच्या दिग्दर्शकाचं ते होतं की त्यांनी आम्हाला ना गाणी दाखवली ना आम्हाला त्यांनी टीजर दाखवला ना ट्रेलर दाखवला.
टीझर, ट्रेलर
सो आम्ही आता प्रेक्षकांबरोबर,
मी पण सगळं आत्ताच पाहिलंय म्हणजे.
तुमच्या सगळ्यांसोबत आम्ही आता बघतोय.
हा हो, म्हणजे नवी नवरी घरात गेल्यानंतर कसं सगळं तिला नवीन नवीन दिसत असतं, तसं आमचं सुद्धा आहे. आम्हाला सुद्धा नव्या नवरीसारखं सगळं, अरे बापरे ही काकू आहे का, छान आहे हो, अरे
आणि इव्हन मूवी सुद्धा आपण त्यांच्यासोबतच सव्वीस जुलैला बघणार आहोत.
हा. सो त्याच्यामुळे डबिंगला आम्हाला एक साधारण आपल्याला माहिती असतं ना, माझी काकी अशी आहे, मामी अशी आहे वगैरे, तसं आम्हाला माहिती होतं. पण आत्ता पाहतोय आम्ही प्रेक्षकांबरोबरच. सो सी ती एक्साइटमेंट मला खूप अ, जास्त होती की कसं होणार. आता पुढचं गाणं हे होत असताना मला असं आहे की यार काय आता काय म्हणजे आता पुढचं कसं असेल. आता हे फॅमिली सॉन्ग मी आज पहिल्यांदा पाहिलं, सो मला असं होतं की बापरे कसं झालं असेल, काय झालं असेल. सो हे आहे आणि हे मला असं वाटतं सव्वीस तारखेपर्यंत असेल आणि हे थांबेल तेव्हाच जेव्हा तुम्ही चित्रपटगृहामध्ये याल आणि आम्हाला भरपूर प्रतिसाद द्याल, त्यावेळेलाच मला असं वाटतं ही एक्साइटमेंट थांबेल.
क्या बात आहे. आणि मी तुम्हाला फिल्मबद्दल फार काही विचारणार नाही आहे, कारण मला असं वाटतं ते जाऊन बघण्यात जास्त मजा आहे. पण मला ना त्याच्यामध्ये जे एक जो मुद्दा हे केला आहे की एखाद्या व्यक्तीचा किंवा एखाद्या कलाकाराचा जो एक स्ट्रगल असतो तिथपर्यंत पोहोचण्यासाठी, मला वाटतं हा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतं आणि हे कोणालाही चुकत नाही. आज तुम्ही कलाकार आहात, कलाकार म्हणून तुमचे खूप फॅन्स आहेत, लोक तुम्हाला ओळखतात, तुमचे चाहते आहेत. पण एक तुमच्या आयुष्यामध्ये सुद्धा असा एक काळ आला असेल ज्यावेळेस तुम्ही स्ट्रगल करत होता किंवा तुम्हाला बॅक ऑफ the mind हे सतत चालू होतं की आता काय घडणार आहे पुढे किंवा काही होणार आहे की नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात होतं, फक्त तो स्ट्रगल वेगळा असतो प्रत्येकाचा. त्याबद्दल मला थोडंसं ऐकायला आवडेल थोडक्यात.
अ, मी असं म्हणते कायम की जेव्हा आपण शूटिंग करत असतो किंवा आपले प्रोजेक्ट्स रनिंगमध्ये असतात, तर तेव्हा पण एक वेगळं टेन्शन आपल्याला असतंच कलाकार म्हणून, किंवा आपण जे काम केलं आहे ते प्रेक्षकांना किती आवडेल, की याच्यानंतरचं माझं काम असेल तर ते कशा पद्धतीचं काम असेल. सो मला असं वाटतं की यासाठी फॅमिली सपोर्ट हा खूप महत्त्वाचा आहे. प्रत्येक कलाकाराच्या आयुष्यात स्ट्रगल हा असतोच. Not only कलाकार, मी असं म्हणेन प्रत्येक माणसाच्या आयुष्यात स्ट्रगल असतो. मग तो स्पोर्ट्समधला असेल, तो आपल्या आर्टिस्ट म्हणजे फिल्म इंडस्ट्रीमधला असेल किंवा साधा नॉर्मल चित्रकार जरी म्हटलं तरी त्याला टेन्शन असतंच. सो आपण किती पॉझिटिव्हली त्या सगळ्या गोष्टींकडे बघतोय हे जास्त महत्त्वाचं असतं आणि आपल्या हातात आपले हंड्रेड पर्सेंट देणं असतं. सो मी तेच फॉलो करते आणि अ, मी सुद्धा तितकीच उत्सुक असते की माझं काम प्रेक्षकांना किती आवडेल आणि अ, प्रेक्षक कसा त्याला रिस्पॉन्स देतील. सो स्ट्रगल बरोबर पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवून मी प्रत्येक प्रोजेक्टकडे बघत असते.
मी ना दोन किस्से सांगेन जे मी फार कमी शेअर केले आहेत, पटकन सांगतो. एक तर किस्सा हा आहे की मी लगेरो राजाबाई नावाचं नाटक करत होतो. मला घेतलंच होतं आनंदा कारेकरची रिप्लेसमेंट म्हणून, कारण तो बारीक आहे, मी पण बारीक आहे आणि तो त्यावेळेला नोकरी करत होता. तर याचा प्रॉब्लेम झाला की तुला काम मिळणार आहे याच्यासाठी मला घेतलं होतं. आणि मला तीन एंट्र्या होत्या संपूर्ण नाटकात, संपूर्ण संपूर्ण नाटकामध्ये. आणि मला प्रतीक्षा ही होती की आनंदा ज्या दिवशी नसेल त्या दिवशी मला प्रमुख भूमिका करायला मिळणार आहे. सो तो एक एक तो एक दिवस मला आठवतो. आणि त्यात झालं असं की मला आनंदाच्या रोलसाठी घेतलं होतं, पण मी ना तीन एंटर असलं तरी अख्खं नाटक विंगेतनं बघायचो. सो माझं अख्खं नाटक पाठ होतं. तर त्यावेळेला एकदा प्रॉब्लेम असा झाला की समीर चौगुलेचा प्रॉब्लेम झाला, समीर दादाचा. सो त्यावेळेला असं होतं की स- त्याचं कसं होतं, बरेचसे पंचेस त्याच्या डोक्यावरती असतात, त्याचे त्याचे केस कमी आहेत त्याच्यावरती आणि मला तर खूप केस. मग काय करायचं? मग मी समीर दादाचा रोल करायचा म्हणून मी माझे केस झिरो मशीन मारून घेतले होते. सो मला ना समीर दादा एक प्रयोगासाठी नसायचा, मी झिरो मशीन मारायचो. मग दोन तीन महिने तो असायचा, तोपर्यंत पुन्हा केस यायचे आणि पुन्हा तो गेला की पुन्हा मला झिरो मशीन मारायला लागायची. पण ते मला मारणं गरजेचं होतं, कारण तेव्हा जर मी मोठं काम केलं नसतं तर संतोष सरांनी मला पुढच्या नाटकात प्रमुख भूमिकेत घेतलं नसतं आणि मला आज इत इथपर्यंत पोहोचता आलं नसतं. सो हे एक दिवस आहेत. सो मला हे स्ट्रगलचे हे दिवस खूप आव आठवत आहेत. आणि अ, माझं पहिलं नाटक मी केलं होतं तेव्हा मला पंच्याहत्तर रुपये पाकिट होतं प प्रत्येक प्रयोगाचं आणि त्याचे जवळजवळ एक सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर प्रयोग झाले, ज्यातला फक्त दोनच प्रयोगांचं मला पाकिटं मिळाली, बाकीचं एकही नाही मिळालं. पण मी तरीसुद्धा ते नाटक करत होतो, कारण मला कधीतरी असं वाटत होतं की मला मोठ्या पडद्यावरती दिसायचं आहे किंवा मला मोठं काम करायचं आहे. सो मला हे स्ट्रगलचे दिवस आठवतात त्यामुळे.
खूप मस्त वाटलं मला ऐकून आणि मला वाटतं ह्याच्यामधून प्रत्येकाने ये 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 <laughs> प्रणवची बायको आलेली आहे.
अरे बापरे, काय? ओ my God, ही माझी कल्याणी ही बघा. हा,
Yes, real Kalyani. Yes, so Amrita, खूप खूप स्वागत आहे तुझं. आम्ही आत्ता बोलत होतो की एक जो स्ट्रगलचा काळ असतो प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, मला त्यांच्याबद्दल थोडंसं ऐकायचं होतं आणि अं, मला तुझ्याकडून ऐकायचं आहे, जसं फिल्ममध्ये कल्याणी नवऱ्याला खूप सपोर्ट करते, मला काय खऱ्या आयुष्यामध्ये तुम्ही दोघं जण एकमेकांना कशा पद्धतीचा सपोर्ट करता?
अ, मी म्हणेन आम्ही नेहमीच एकमेकांना पार्टनर म्हणत असतो, कारण आम्ही खूपच सपोर्ट करत असतो. नवरा बायको म्हटलं तर मे बी वाद होत असतील लोकांमध्ये, तर आम्ही अजूनही फ्रेंड्स आहोत, फ्रेंड झोनमध्ये आहोत आणि पार्टनरशिप आमची आहे. त्यामुळे हे काम तुझं माझं असं आमचं कधीच नसतं. जे काम दिसतं, जे काही जबाबदारी असते ते आम्ही स्वतः उचलत असतो. त्यामुळे आमच्यामध्ये खूप चांगलं बॉन्डिंग आहे असं मी म्हणेन. त्यामुळे एकमेकांना हां म्हणजे
तसं का? हा, अरे मी खरं सांगू का, आणखीन एक एकच गोष्ट ऍड करतो. ह्या सिनेमात तू म्हणालीस ना बायको कशी नवऱ्याला सांभाळून घेते, तर तसं नाही. ही मला ती लहान लिखित आहे ना, तिला कसं सांभाळत तसं ती मला सांभाळते. सो त्याच्यामुळे त्याच्यात एक वेगळी गोष्ट अंडर करंट आहेच आहे. आणि भांडणाचं ती म्हणाली की कधी आमच्यात होत नाहीत तशी, तर त्याचं कारण हेच आहे की कोण डेअरिंग करेल, बरोबर ना? हाही अरे स- प्रश्नच नाही यार.
धाक कोणाचं हे कळतंय म्हणजे आता.
तुझ्या चेहऱ्यावरनच तुझ्या लक्षात आलं असेल की पटकन घाबरल्यासारखं दिसलं.
नाही, आणि मी याचं प्रूफ आहे, कारण अ, मी माझ्या अ, म्हणजे एका लहान मुलीच्या आईची भूमिका साकारत होते पहिल्यांदाच, त्याच्यामुळे त्याने मला खूप सपोर्ट केला. म्हणजे त्यांचं दोघांचं जे बॉन्डिंग आहे किंवा त्यांचं जे खूप पॉझिटिव्हली रिले रिलेशन आहे, सो मला असं वाटतं ते त्याने मला खूप छान समजून सांगितलं बॅक ऑफ the camera, आणि म्हणून मी ते खूप छान तो रोल करू शकले. So thank you so much मी म्हणेन दोघांना की अ, इतकं छान सपोर्ट केला.
अरे
आणि ॲज अ को आर्टिस्ट म्हटल्यानंतर तो सपोर्ट खूप जास्त गरजेचा असतो, कारण आपण आपल्या एजच्या मानाने जेव्हा अ, मोठा रोल करत असतो तेव्हा. सो खूप सपोर्ट झाला मला तो रोल करताना.
मी एक एक गमतीशीर किस्सा सांगतो शेवटचा. माझ्याकडे खूप किस्से असतात यार, सगळ्यांना माहिती आहे. तिला मी याच्या याच्यावरतीच पटवलंय मी किस्से सांगून सांगून.
एपिसोड निघू शकतील.
तर तर आम्हाला असं गमतीशीर की रोमॅन्टिक पहिल्यांदा काहीतरी मला करायचं होतं आणि अ, प्रीतम फिल्म होती आणि त्याच्यामध्ये ना अ, मला खूप असं रोमॅन्टिक असं त्या हिरोईनकडे बघायचं होतं आणि माझं आणि माझी गडबड अशी होती ना ग की मला तसं बघताच येईना तिच्याकडे. आणि मला सगळे नाही नाही जरा अजून जरा अजून जरा अजून असं ते काही होईच ना.
मला आठवला तो किस्सा.
मग शेवटी काय केलं माहिती आहे का, शेवटचा पर्याय म्हणून कॅमेराच्या बाजू, आमच्याकडे मेकिंगमध्ये पण आहे ते, कॅमेराच्या बाजूला हिचा फोटो धरला होता आणि मग नंतर मी तिकडे बघितलं आणि मग असं असा तो लुक फायनली आला.
बरं, आणि माझं असं असतं ना, प्रत्येकाचं असतं की कुठला फोटो, तर अं, मी प्रेग्नंट होते आणि मला डिलिव्हरीसाठी नेत होते आणि तो गाऊन घातलेला फोटो, मी याला फोटो पाठवला होता की या गाऊनमध्ये की कशी दिसते, तो फोटो.
<laughs> हो, ती इतकी घाई होती, मला फोटोच मिळाला, मला फोन झाला ना तर.
माझं बरोबर माझं असं होतं की अरे माझा छान फोटो तरी दाखवायचा, मेकिंग मध्ये माझा असा गाऊन मधला दिसतोय.
<laughs> आणि लिटरली तिने गाऊन घातलाय आणि ती बसली होती याच्यावरती खूप चेअर वरती आणि तो फोटो बाजूला होता.
व्हीलचेअर वरती, व्हीलचेअर.
पण काय असं ना की म्हणजे ते आता एक अ, मला असं वाटतं की खूप जवळचं नातं आहे आणि ते आपसूक येतच. म्हणून मगाशी तू मला म्हणालीस ना, तर मी तेच म्हणतोय की अ, लग्नानंतर मला असं वाटतं की त्या सगळ्या गोष्टी हळूहळू मी शिकलो. सो त्याच्यामुळे तिनेच ते शिकवल्यात मला. So thank you so much यार. आणि अ, माझ्या
असा असा शिकत राहा माझ्याकडून.
पण तुला माहितीये, ह्याने तुझं आम्ही आतुरच्या वेळेस आम्ही इंटरव्ह्यूज केले होते आणि तेव्हा पण ह्याने तुझं खूप कौतुक केलं होतं माहितीये,
हो, अरे वा, चांगली
सो
खूप छान कौतुक
गोष्ट आहे.
बघ, म्हणजे लक्षात ठेव तू की मी पाठीमागे पण करत असतो कौतुक.
केलेलं त्याने. पण प्रणव, आता मला सांग, ही मगाशी आली ना तर तू असं एकदम खुश झाला, चेहरा खुलला, म्हणजे ते तुझ्यासाठी खूप अनएक्सपेक्टेड होतं.
अरे मी एकदम भारी वाटलं.
कसं वाटलं रे अमृता आली छान मस्त?
का सांगू मी तुला, कारण अ, आम्ही अ, इतक्या का इतके कामात आहोत ना सध्या. आम्ही परवाच्या दिवशी मला वाटतं काहीतरी अ, साडेबारा एक पर्यंतच जागे होतो. काल ती सकाळी सात वाजता अ, शूटला गेली होती एका वेगळ्या, तिथून आम्ही काल रात्री साडेबारा वाजेपर्यंत शूटच करत होतो. सो आम्ही तिथून आलो. आज सकाळी तिची सातची शिफ्ट होती तिच्या सिरियलला. सो ती तिकडे गेली होती मीरा रोडला, ठाण्यातनं पुन्हा मीरा रोड, आणि मीरा रोडला जाऊन सकाळी सातची शिफ्ट आटपून माझं ट्रेलर लॉन्च आहे म्हणून ती आली. सो मला त्या गोष्टीचा जास्त आनंद होत आहे हा की यार ती इतकं धावपळ
यही प्यार है.
आणि आमच्यासाठी हेच मोमेंट्स असतात एन्जॉय करण्यासारखे आणि एकमेकांसाठी राहणं हेच खूप आहे.
करून माझ्यासाठी आली. हा
आणि मला सांग, आता ट्रेलरबद्दल सांगायचं तर मला ही केमिस्ट्री दिसली आहे, एक फॅमिली दिसली आहे.
म्हणजे एक बाबा दिसला मला, मला त्या सईमध्ये शांभवी दिसली आणि खरंच त्या कल्याणीमध्ये मी स्वतःला बघत होते की अरे ही आमची फॅमिली, आम्ही जेव्हा मजा करतो हे असं दिसत असेल ना, असं मला ते जाणवलं.
वा वा.
खूप छान, खूप छान.
और क्या चाहिए. फार छान वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून आणि मला आता ना तुमच्या गप्पा आणि एकंदर सगळे किस्से ऐकून असं वाटेल आपण तुमचा एक सेपरेट नंतर एक छान इंटरव्ह्यू केला पाहिजे.
अरे नक्की नक्की नक्की.
आता मला तुमची लव्ह स्टोरी ऐकायची आणि खूप गोष्टी आहेत, मला तर खूप प्रश्न आहेत, पण आता वेळेअभावी जरा आपण आवर्त घेते मी प्रश्न. खूप खूप शुभेच्छा आणि thank you so much.
Thank you, thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.